खड़गे जी वाली कहाँ है? खड़गे जी वाली कहाँ है?
पीछे पीछे अभी आ रही है।
तो कैसे करेंगे?
आ रही है।
खड़गे जी वाली कहाँ है? खड़गे जी वाली कहाँ है?
पीछे पीछे अभी आ रही है।
तो कैसे करेंगे?
आ रही है।
खड़गे जी वाली कहाँ है? खड़गे जी वाली कहाँ है?
पीछे पीछे अभी आ रही है।
तो कैसे करेंगे?
आ रही है।
व्हिडिओ नीट बघितला ना मित्रांनो, देशाचा पंतप्रधान बनण्याची स्वप्न बघणारा माणूस कसले चाळे करतोय हे लक्षात आलं का? नाकात बोट घालून नाकातली घाण समोरच्याच्या कोटला पुसतोय. आता हा समोरचा कोण आहे? तर हा आहे काँग्रेसचा अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे. rahul gandhi यांनी नाकात बोट घालून ते बोट मल्लिकार्जुन खरगे यांच्या पाठीला पुसलं. ही यांची काँग्रेसमधली लायकी. आणि हा मल्लिकार्जुन खरगे नावाचा माणूस जम्मू काश्मीरमध्ये सध्या ज्या निवडणुका होत आहेत त्या निवडणुकीच्या प्रचारासाठी जम्मू काश्मीर येथे गेला. जसरोट येथे भाषण करत असताना यांनी एक अत्यंत चमत्कारिक विधान केलं. मात्र हे विधान त्यांच्यावरच कसं उलटलं हे आजच्या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला सांगणार आहोत. सोबतच काँग्रेस कशी हलकट आहे हे सुद्धा पुन्हा एकदा तुम्हाला दाखवून देणार आहोत. तेव्हा आजचा व्हिडिओ अजिबात चुकवू नका, आजचा व्हिडिओ पूर्ण बघा. मूळ मुद्द्याला, मूळ विषयाला सुरुवात करण्या अगोदर छोटीशी विनंती. प्रपंच परिवाराने खास हिंदूंसाठी हिंदू प्रपंच हे नवकोरं यूट्यूब चॅनल सुरू केलेलं आहे. त्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. हिंदू प्रपंच या चॅनलवरून धर्मशास्त्र, संस्कृती, संस्कार आणि नीती यांवरचे सुयोग्य आणि यथोचित असे व्हिडिओज सादर करण्यात येत आहेत. ते सारे व्हिडिओज नक्की बघा. हिंदू प्रपंच या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. अजून जर MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे राजकीय विश्लेषणाचे आमचे नवनवे व्हिडिओज सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. आता मूळ मुद्द्याला, मूळ विषयाला हात घालूया. आपल्या नाकातली घाण बोटाने काढून ती मल्लिकार्जुन खरगे या काँग्रेसच्या अध्यक्षाच्या पाठीला पुसणारा rahul gandhi देशाचा पंतप्रधान होण्याची स्वप्न रोज बघतो. काँग्रेसचे चाटुकार या 54 वर्षांच्या जवळपास वृद्धावस्थेकडे झुकलेल्या मर्कट चेष्टा करणाऱ्या नेत्याला अजूनही युवा नेता म्हणतात. rahul gandhi यांना रुमाल वापरण्याची सुद्धा अक्कल नाहीये हे यांच्या या कृतीमधून दिसून आलं. सोबतच मल्लिकार्जुन खरगे हे काँग्रेसचे अध्यक्ष जरी असले तरी त्यांची लायकी काय आहे हे rahul gandhi यांनी दाखवून दिलेलं आहे. कदाचित rahul gandhi यांनी हा घाणेरडा प्रकार मुद्दाम केलेला असावा. इतकं सगळं होऊन सुद्धा हा मल्लिकार्जुन खरगे निर्लज्जपणे काँग्रेसचे गोडवे गातो, गांधी घराण्याची तळी उचलतो. जम्मू काश्मीर मधल्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मल्लिकार्जुन खरगे आणि rahul gandhi जसरोट येथे गेले. जसरोट येथे भाषण करत असताना या मल्लिकार्जुन खरगे यांनी narendra modi यांना आव्हान दिलं. मल्लिकार्जुन खरगे यांचं म्हणणं असं आहे की जोपर्यंत मी narendra modi यांना सत्तेतून खाली खेचत नाही तोपर्यंत मी मरणार नाही. घ्या, आणखी एक भटकती आत्मा निर्माण झाली. मल्लिकार्जुन खरगे जेव्हा बोलले की narendra modi यांना सत्तेतून खाली खेचल्याशिवाय मी मरणार नाही, हे बोलल्यानंतर लगेचच त्यांना प्रकृती अस्वास्थ्य जाणवायला लागलं. नियतीचा खेळ बघा मित्रांनो, narendra मोदींना सत्तेबाहेर ढकलल्याशिवाय मी मरणार नाही असं बोलल्यानंतर लगेचच मल्लिकार्जुन खरगे यांची तब्येत बिघडली, त्यांना चक्कर आली आणि ते चक्कर येऊन खाली बसले. काँग्रेसचं नुकसान या असल्याच थेरड्यांनी केलेलं आहे. आजपर्यंत कधीही प्रकृती अस्वास्थ्यामुळे narendra modi यांचा दौरा रद्द झाला किंवा भाषण करत असताना त्यांना भोवळ आली, चक्कर आली असं आपण कधीही बघितलेलं नाहीये, अनुभवलेलं नाहीये. त्याचं कारण असं आहे, शुद्ध शाकाहारी माणूस आहे, देवधर्म करणारा माणूस आहे, राष्ट्रप्रथम मानणारा माणूस आहे, राष्ट्राप्रती समर्पित माणूस आहे, नियत साफ आहे, शिवाय प्रभू श्रीरामांचा आशीर्वाद आहे. योगासन प्राणायाम करणारा माणूस, आरोग्य जपणारा आणि इतरांनाही आरोग्य जपण्याचं आवाहन करणारा पंतप्रधान आपल्याला लाभलेला आहे. मित्रांनो, narendra modi पंतप्रधान झाल्यानंतर योग दिवस अख्ख्या जगामध्ये उत्साहाने साजरा केला जाऊ लागला. हे किती मोठं यश आहे. मात्र काही अत्यंत फालतू आणि modi द्वेषाने पछाडलेल्या लोकांना चांगल्या गोष्टी दिसतच नाहीत. असो, आता काँग्रेसचा हलकटपणा आणि काँग्रेसचा नीचपणा जाणून घ्या. rahul gandhi, मल्लिकार्जुन खरगे यांचं म्हणणं असं आहे की जर काँग्रेस सत्तेमध्ये आली तर आम्ही 370 कलम हटवून टाकू. rahul gandhi यांचं म्हणणं तर यापुढे आहे. rahul gandhi यांचं म्हणणं असं आहे की काँग्रेस ही मुस्लिमांची पार्टी आहे आणि जर आम्ही सत्तेत आलो असतो तर आम्ही राम मंदिर पाडून पुन्हा एकदा बाबरी बांधली असती. हा बाबर आणि बाबरी नेमकं काय प्रकरण आहे ते थोडंसं आधी समजून घ्या मित्रांनो. बाबर नावाचा जो क्रूर शासक होता त्याचा 16 वर्षांचा बाबरी नावाचा एक ख्वाजा होता. आता ख्वाजा म्हणजे काय हे वेगळं सांगण्याची गरज आहे का? 16 वर्षांचा बाबरी नावाचा स्वतःची लैंगिक भूक भागवण्यासाठी ठेवलेला सेवक, या सेवकावर खुश होऊन बाबरने राम मंदिर तोडून तिथे त्याच्या नावाची मस्जिद उभारली आणि या राहुल गांधीला, या भामट्याला ते मंदिर पाडून पुन्हा बाबरीचं निर्माण करायचं आहे. खोटं वाटतंय तुम्हाला? यांची वाटचाल त्याच दिशेने सुरू आहे. कर्नाटकमध्ये यांचं सरकार आहे, काँग्रेसचं सरकार आहे. कर्नाटकमध्ये गणेशोत्सवादरम्यान गणपती मंडळांवर काही मुस्लिमांनी दगडफेक केली. त्या मुस्लिमांना अटक करण्याऐवजी कर्नाटक सरकारने गणपती बाप्पालाच पोलीस व्हॅनमध्ये ठेवलं आणि या घटनेचा निषेध करणाऱ्या हिंदूंनाच अटक केली. हे कशाचं लक्षण आहे? या पलीकडे जाऊन कर्नाटक सरकारने एक नवीन अध्यादेश आणलेला आहे. अंगणवाडी सेविका म्हणून जर तुम्हाला अर्ज करायचा असेल, काम करायचं असेल तर त्यासाठी तुम्हाला उर्दू भाषा येणं अनिवार्य आहे, असा अध्यादेश कर्नाटक काँग्रेसने काढलाय. हीच गोष्ट महाराष्ट्रामध्ये सुद्धा घडेल जर ह्यांचं दळभद्री सरकार आपल्या उरावर बसलं तर. त्याचं कारण असं आहे, दोनच दिवसांपूर्वी मुस्लिमांचे काही नेते, काही कार्यकर्ते, काही पदाधिकारी शरद पवार आणि कोमटरावांना भेटून आले. शरद पवार आणि कोमटराव यांच्याकडे त्यांनी आग्रही मागणी केलेली आहे की अहिल्यानगरचं नाव बदलून पुन्हा एकदा अहमदनगर करा, संभाजीनगरचं नाव बदलून पुन्हा एकदा औरंगाबाद करा. आणि याला मुस्लिमांचा जाणता राजा, मुस्लिमांचा आधारवड शरद पवार आणि नवे नवे मौलाना उस्मान मियाँ यांनी होकार दिलेला आहे. असंही या अगोदर उस्मान मियाँ बोललेलेच आहेत की औरंगाबादचं संभाजीनगर करण्याची गरज काय आहे, मी म्हणतो ना ते संभाजीनगर आहे तर संपला विषय. शरद पवार गटाचे खासदार डॉक्टर अमोल कोल्हे, जे छत्रपती संभाजी महाराज यांची भूमिका करून जनसामान्यांमध्ये लोकप्रिय झाले, त्यांनी सुद्धा ऑन कॅमेरा ऑन रेकॉर्ड सांगितलेलं आहे की औरंगाबादचं नामांतर संभाजीनगर असं करण्याची अजिबातच गरज नाही, असं केल्याने काय होणार आहे, असा प्रतिप्रश्न संभाजी महाराजांचीच भूमिका निभवून आपला चरितार्थ चालवणाऱ्या खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांनी विचारला. आता तुम्ही विचार करा मित्रांनो, हे हलकट लोक जर पुन्हा एकदा सत्तेत आले तर हे महाराष्ट्राचं आणि महाराष्ट्रातल्या हिंदूंचं किती वाटोळं करतील. तो नालायक rahul gandhi आणि काँग्रेस या देशाचं वाटोळं करणार आहेत मित्रांनो. 2047ला मुस्लिमांना आपल्या देशाला मुस्लिम राष्ट्र घोषित करायचं आहे, त्या दिशेने वाटचाल सुरू झालेली आहे. काँग्रेसने PFI या मुस्लिम संघटनेला बळकटी देण्यासाठी मुस्लिम युवकांना सशस्त्र प्रशिक्षण देणं सुरू केलेलं आहे. याचे पुरावे आमच्या हाताला लागलेले आहेत, जे पुढच्या व्हिडिओमध्ये आम्ही नक्कीच सादर करणार आहोत. काँग्रेस किती नीच पातळीवर काम करत आहे. rahul gandhi, मल्लिकार्जुन खरगे, सोनिया गांधी मुस्लिमांना कसं बळ देत आहेत आणि कशा प्रकारे हिंदूंना संपवण्यासाठी मुस्लिमांना, मुस्लिम युवकांना प्रशिक्षण दिलं जातंय, याचे लेखी डॉक्युमेंट्स आहेत. लेखी. हा व्हिडिओ झाला की लगेच त्या व्हिडिओच्या मागे आम्ही लागणार आहोत. हिंदूंनो जागे व्हा रे, जागे व्हा. उद्धव ठाकरे, शरद पवार, rahul gandhi यांच्यासारख्या भंपक आणि नतद्रष्ट लोकांच्या अजिबातच नादी लागू नका रे. तुम्ही तुमचा विचार करत नाही आहात, ठीक आहे, हरकत नाही, तुमच्या पुढच्या पिढीचा तरी विचार करा रे. हे लांडे उघड उघड सर तन से जुदा म्हणत आहेत आणि तुम्ही अजूनही भाईचारा आणि सर्व धर्म समभावाची पुंगी वाजवत आहात. थोडं भानावर या मित्रांनो, हिंदूंमधली एकजूट वाढवा, जातीपातीमध्ये भांडत बसू नका. काळ दाराशी येऊन ठेपलेला आहे, ढळढळीत दिसतंय. झोपेतून जागे व्हा, डोळे उघडा, बघा आजूबाजूला काय चाललंय, काँग्रेसचा काय गेम सुरू आहे. उद्धव ठाकरे उघड उघड वक्फ बोर्डाला बळकटी देतायत, समर्थन करतायत, पाठिंबा देतायत. वक्फ बोर्डाप्रमाणेच एखादं हिंदू पर्सनल लॉ बोर्ड निर्माण व्हावं असं उद्धव ठाकरे यांना का वाटत नसेल? त्याचं कारण आहे तुम्ही झोपलेले आहात, तुम्हाला गरजच वाटत नाही या गोष्टींची. आपल्या देशातली जवळपास 14 लाख एकर जागा वक्फ बोर्डाच्या ताब्यात आहे. हिंदूंच्या ताब्यामध्ये किती जागा आहे दाखवा. आपण सगळ्यांनी एकत्र येऊन केंद्र सरकारकडे मागणी केली पाहिजे ज्याप्रमाणे वक्फ बोर्ड आहे त्याप्रमाणे हिंदू बोर्ड सुद्धा निर्माण करा. आणि हे करण्यासाठी आपल्याला एकत्र येणं गरजेचं आहे, आपल्यातली एकजूट वाढवणं गरजेचं आहे. मित्रांनो, तुम्ही सगळेजण सुज्ञ आहात, सुशिक्षित आहात. गांधारीप्रमाणे डोळ्यावर पट्टी लावून का हिंडत आहात? ती पट्टी काढा, झोपेतून जागे व्हा. कळकळीची विनंती आहे मित्रांनो. बाकी निर्णय तुमचा. आम्ही आमचं हिंदू जनजागृतीचं काम तर करतच राहणार आहोत. त्यासाठीच प्रपंच परिवाराने हिंदू प्रपंच हे नवकोरं यूट्यूब चॅनल चालू केलेलं आहे. हिंदूंमधली एकजूट वाढावी, हिंदूंना धर्म आणि शास्त्र यांची सुयोग्य माहिती मिळावी, ती माहिती आपल्या पुढच्या पिढीपर्यंत सुद्धा जावी, यासाठीच आम्ही तळमळीने प्रयत्न करत आहोत. हिंदू प्रपंच या यूट्यूब चॅनलची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. पुन्हा पुन्हा आवाहन आहे, लिंकला क्लिक करा, हिंदू प्रपंच या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धर्म आणि शास्त्र यांच्या प्रचार आणि प्रसाराच्या मोहिमेमध्ये स्वतः सहभागी व्हा, इतरांना सहभागी करून घ्या. धर्म आणि शास्त्र यांच्याबद्दल तुमच्या मनात काही शंका असतील, काही प्रश्न असतील तर उघड उघड विचारा. त्या शंकांचं, त्या प्रश्नांचं निरसन करण्याची जबाबदारी आम्ही घेतलेली आहे, आम्ही ती पूर्ण करू. तेव्हा जास्तीत जास्त प्रमाणामध्ये हिंदू प्रपंचशी जोडले जा. व्हिडिओजला लाईक करा, आपल्या मित्रपरिचितांमध्ये जास्तीत जास्त प्रमाणावर शेअर सुद्धा करा. अजून जर MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. सोबतच बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे राजकीय विश्लेषणाचे आमचे नवनवे व्हिडिओज सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. काँग्रेसचा नालायकपणा, rahul gandhiंचा नतद्रष्टपणा यावर दोन जोडे हाणायचे असतील तर कमेंटमध्ये लगेच हाणा मित्रांनो. आमचा कमेंट बॉक्स त्यासाठी आतुरतेने वाट बघतोय, तेव्हा पटापट कमेंट करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय maharashtra, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, bharat माता की जय, जय.